नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. जानेवारी महिना म्हणलं की सर्व नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला आपण काय करावं, काय करू नये, शुभ मुहूर्त काय आहे, कोणत्या रंगाची साडी नेसावी, हे आपण महिलांना पडणारा प्रश्न आणि मकर संक्रांती कशावरती आली आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्या दिवसाला आपण मकर संक्रांती असे म्हणतात. यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि मकर संक्रांती कशावरती आली आहे हे आज आपण बघणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. वर्ष 2025 मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं, दान करणं याला खूप विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान दान केल्याने पुण्य मिळेल, तसेच यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये म्हणून हे जाणून घेऊ नये, यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघावा. का आहे मकर संक्रांत महत्त्वाची? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्याने दिवस मोठा व्हायला सुरुवात होते. थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायन उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना, इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान दान केल्याचे पुण्य प्राप्त होते असा पहिल्यापासून मोठ्यांचा समज आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान दान करून केल्याचं चांगलं फळ मिळतं असं मानलं जातं. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांत हा 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सुरू होईल आणि संध्याकाळी 5:46 असेल. मकर संक्रांतीला आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी हे आज आपण बघणार आहोत. देशभरात मकर संक्रांतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं गेलं आहे. यंदा महिलांचा काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात.
2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल बांगड्याच घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याचा अधिक महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की हातामध्ये लाखाच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा नक्की घालावा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.